जय शिवराय. कवी केशव पंडित यांनी संस्कृतमध्ये काव्यग्रंथ रचना केली आणि त्या काव्यग्रंथरचनामध्ये छत्रपती राजाराम महाराजांचा जिंजीचा जो प्रवास झाला त्या प्रवासाचं वर्णन केले. त्या प्रवासाच्या वर्णनामध्ये केशव पंडित यांनी एक श्लोक लिहिला आहे आणि त्या श्लोकमध्ये ते छत्रपती राजाराम महाराजांना विष्णूचे अवतार म्हणजे प्रभू श्रीरामचंद्र यांची उपमा देतात. आता ती उपमा कशी आहे आपण ती बघूया. केशव पंडित लिहितात की वीरव्रतांत, अशिक्षित, सुकुमार अशा प्रवासी लोकांचे क्लेश न अनुभवलेला, मनापासून आत्तापर्यंत झालेल्या राजवंशातील कोवळकोम, सुरूप राजलक्षण संपन्न, प्रिय बोलणारा, लोकांचे प्रिय करणारा, जनतेच्या प्राणरूप असलेला, तेजस्वी, भीमविक्रम, केवळ त्याचा प्राणच असलेली अशी त्याची पट्टराणी, सिंहासन लालसेने महिपालांचा पाडाव करणारा, त्याचा पिता श्री शिवछत्रपती व ज्वलज्वलन तेजसप्रमाणे चमकणारा भाऊ संभाजी यांच्या विरहित असलेला राजाराम, जिकडे तिकडे प्रजा लुटली जात असताना, सर्वत्र चोरटे कंटकाप्रमाणे पसरले असताना व विपुल पावसाने मार्गातील नद्या तुडुंब भरून गेल्या असताना कर्नाटकात कसा गेला असा प्रश्न कवीने इंद्राच्या तोंडून नारदाला विचारलेले आहे. कवी केशव पंडित इतकं सुंदर पद्धतीने प्रभू रामचंद्रांची उपमा या काव्यामधून आपल्यासमोर मांडतात. जय शिवराय.